नमस्कार शेतकरी मित्रांनो, marathi site या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. दहा मार्च रोजी अर्थसंकल्पात नमो शेतकरी हप्त्यात वाढ, अनुदानात वाढ आणि कर्जमाफी माफ होणार आहे. अजित पवारांकडून शेतकऱ्याच्या किती आणि कोणत्या अपेक्षा आहे तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा, म्हणजे आपल्याला नेमकं कळेल. तर राज्याचे अर्थमंत्री अजित पवार दहा मार्च रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी, नमो शेतकरी सन्मान निधीत वाढ, भावांतर योजना तसेच ठिबक व शेततळे अनुदान वाढीच्या मोठ्या अपेक्षा शेतकऱ्यांना लागलेल्या आहेत. या घोषणांची आता पूर्तता होते का याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. तर राज्याचे अर्थमंत्री अजित पवार सोमवारी म्हणजे दहा तारखेला राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. शेतकऱ्यांना अर्थसंकल्पात कर्जमाफी, नमो शेतकरी सन्मान निधीच्या योजनेत वाढ, कापूस आणि सोयाबीन भावांतर योजना, ठिबक, शेततळे तसेच विहीर अनुदानात वाढ करण्याची अपेक्षा आहे. पण आता अजितदादा सं अर्थसंकल्पात काय घोषणा करतात आणि शेतकऱ्यांच्या कोणत्या अपेक्षा पूर्ण होतात, आता हे दहा मार्च म्हणजे सोमवारीच त्या ठिकाणी शेतकऱ्यांना कळणार आहे. नमो शेतकरी सन्मान योजनेच्या निधीत वाढ करू असे आश्वासन भाजपने दिले होते. पण नुकतेच राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी नमो शेतकरी सन्मान योजनेच्या निधी सध्याच्या सहा हजारावरून नऊ हजार रुपये करू असे देखील म्हटले होते. सध्या शेतकऱ्यांनी पी एम किसानचे सहा हजार आणि नमो शेतकरीचे सहा हजार असे एकूण बारा हजार रुपये मिळतात. ते पंधरा हजार रुपये करू असे निवडणुकीत आश्वासन दिलं होतं आणि ते आता अर्थसंकल्पात पूर्ण करू असं फडणवीस यांनी नुकतंच सांगितलं होतं. त्यामुळे अर्थमंत्री अजित पवार नमो शेतकरी सन्मान योजनेत निधीत तीन हजार रुपये वाढ करण्याची घोषणा करू शकतात. म्हणजे शेतकऱ्यांना आता सहा हजाराऐवजी नऊ हजार रुपये मिळणार आहेत. तरी मुख्यमंत्र्यांनी आपला आता शब्द पाळावा अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहेत. शेतकऱ्यांना महत्त्वाची अपेक्षा ती म्हणजे कर्जमाफीची आहे. सरकारने निवडणुकीत शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचे आश्वासन दिले होते, पण आता सरकारने आपला शब्द पाळावा याची आठवण विधिमंडळात केवळ विरोधकच नाही तर सत्ताधारी पक्षातील आमदारही करून देत आहेत. आत्तापर्यंत सरकारने कर्जमाफीला बगल दिली, पण अर्थसंकल्पात कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी शेतकरी आणि नेते मंडळी करत आहेत. त्यामुळे सोमवारच्या अर्थसंकल्पात अजितदादांनी मा कर्ज तरी माफी करावी अशी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची आता मोठी मोठी नाही म्हणता यायचं, पण ही बऱ्याच दिवसापासून चाललेली अपेक्षा आहे, ती सरकारला अजून तरी पूर्ण करता येऊ नाही राहिली. आणि त्यानंतर शेतकऱ्यांना सोयाबीन कापसासाठी भावांतर योजना ही त्या ठिकाणी अपेक्षा आहे. सरकारने शेतकऱ्यांना हमीभाव देऊ असं देखील आश्वासन सरकारने भरपूर दिले होते. त्याच्यातली नेमकं एक महत्त्वाचं म्हणजे कर्जमाफी आणि भाव जो आहे ती अपेक्षा तरी शेतकऱ्यांची सरकारने पूर्ण करावी असं आता अशी आशा आता शेतकरी रा राजे व्यक्त करीत आहेत. तर तुमचं या गोष्टीवर काय मत आहे? सरकार या दहा तारखेला अजित पवार पूर्ण करतील का नाही ते कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा.